आज आपण 56 ही संख्या वस्तूंच्या साह्याने समजून घेऊयात. मी 1, 2, 3, 4 करत एकूण 56 काड्या काढलेल्या आहेत. 10-10चे गट्टे मी आधीच करून ठेवलेले आहेत. 56चं पहिलं नाव आहे 56, दुसरं नाव 50 आणि 6 56. बघा, 10, 20, 30, 40, 50, 50 आणि 1 51, 52, 53, 54, 55 आणि 56. आणि तिसरं नाव आहे 5 दशक 6 56. जेव्हा 10 आपण 10 सुट्टे एकत्र बांधतो, ठेवतो, करतो तेव्हा दशक तयार होतो. असे इथं 5 दशक तयार झालेत. 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक. हे 5 दशक आणि सुट्टे 6 56. आता नोटांच्या साह्याने बघूयात आपण 56 रुपये कसे तयार होतात. बघा, 10, 20, 30, 40, 50, 51, 52, 50 आणि 3 53, 50 आणि 4 54, 50 आणि 5 55, 50 आणि 6 56. मग 56ची तीन नावं काय? 56, 50 आणि 6 56, 5 दशक 6 56.